S B N मराठीच्या महापालिकेचे महायुद्ध या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचा प्रभाग क्रमांक पाच या ठिकाणी. आपल्यासोबत आहेत उमेदवार आहेत. याच्या अगोदर जे काही उमेदवार होते त्यांनी कशा पद्धतीने विकास केलेला आहे, नागरिकांच्या समस्या आहेत, हा सगळा विस्तारित प्रलंबित भाग आहे. या ठिकाणी कसा विकास झालेला आहे किंवा नाही आहे, इथले आमदार जे आहेत सुरेश भाऊ खाडे आहेत, त्यांनी कशा पद्धतीने इथे निधी दिलेला आहे, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आपण. उमेदवार आहेत, उमेदवारांची प्रतिक्रिया.
नमस्कार. भारतीय जनता पार्टीकडून ह्या भागामध्ये आपण चार उमेदवार उभे राहिलो आहे, म्हणजे पूर्ण पॅनल उभं राहिलेलं आहे. ह्या भागात त्यांना निवडून येण्यासाठी एकमेकांचा पक्षसुद्धा त्यांचं एकत्र न येता त्यांची एक युतीसुद्धा झालेली नाही आहे. आणि त्याचप्रमाणे आपण ह्या भागात आता फिरताना आम्हाला बघितलं की ते क्लिअर सगळे नागरिक सांगाल्यात, तिने आम्हाला इथं मत मागायला येऊच शकत नाहीत, आम्ही त्यांना प्रश्न विचारणार तर कसं, कारण वीस ते पंचवीस वर्ष झालं इथं ते नगरसेवक तेच आहेत, काम तर काय नाहीत. आता आम्ही त्यांच्या दारात जाताना आम्हाला चालत जायला येईन झाले. मग आम्ही म्हटलं हे असं तुम्ही सण कसं करताय, तुम्हीच बघा म्हणतात तिने. आणि त्यानंतर आम्ही त्यांना विचारलं डिरनीचं काय, डिरनीचं पाणी उमऱ्यातनं आत जाते, संडासमधनं पाणी वर येते, इतपत परिस्थिती बिकट आहे. अक्षरशः तिने सांगितलं की आम्हाला ही आता जागा सोडून आम्ही दुसरी कुठे जागा बघणार आहे, एवढी परिस्थिती डेंजर आहे. आणि ह्या वार्डात पाच नंबरमध्ये तेवीस कोटी रुपये भाऊने आणले आणि ते निधी दिलेला, ते निधी काम करताना पण त्यांनी रस्ते त्या निधीचा पण योग्य वापर न करता ते रस्ते पण चांगले करून घेतले नाहीत. आणि रस्त्याचा तर इतका नागरिक आम्हाला म्हणते तुम्ही काय बोलू नका, आमच्या हातात मग एकदा आम्ही सांगतो, तुम्हाला पाहिजे असेल तिथं नागरिक आहेत त्यांच्या तुम्ही प्रतिक्रिया घेऊ शकताय.
उमेदवार सांगतात की जे काही सत्ताधारी आहेत ते सत्ताधाऱ्यांनी इथं विकास कामं केलेले नाही आहेत. आणखीन काही उमेदवार आहेत त्यांच्याकडे आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
वार्ड वार्ड क्रमांक पाचमध्ये आता आम्ही फिरत असताना हसन मोल्ला या इथं आम्ही प्रचार फेरी काढले. ते भारतीय जनता पार्टीचं जे पॅनल आहे आम्ही आज इथे फिरत आहे. तर आज इथं फिरत असताना आम्हाला जे दिसून येते नागरिकांमध्ये जो प्रस्थापित जे काँग्रेसचे नगरसेवक आहेत त्यांच्याकडून जी काय कामं व्हायला पाहिजेत, जे काय समस्यांचे निरासर व्हायला पाहिजेत ते त्यांच्याकडनं झालेलं नाही आहे. त्यामुळे प्रत्येक आज आम्ही घर टू घर जे फिरत आहे तर नागरिकांचा संताप ते त्यांच्याबद्दल एवढा आहे. नागरिकांना काय कळते की बाबा इथं ड्रेनेजचं जे प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेम आम्ही त्यांना त्यांच्या कानावर घालूनसुद्धा त्यांनी आमची दखल घेत नाहीत. एकदा निवडून गेले की त्यानंतर पुढच्या पाच वर्षांनाच त्यांनी आमच्याकडे मत मागायला येतात. मग ह्या पाच वर्षामध्ये जे मधला जो गॅप आहे ते ह्या पाच वर्षात ज्या आमच्या काय समस्या आहेत किंवा काय तर ह्या ह्याचा आम्ही कुणाकडे जायचं, मग आम्ही निवडून कशासाठी दिलेलो असतो यांना. तर आत्ता नागरिकांना एकच होते की गेल्या वेळेला जे नगर काँग्रेसचे जे नगरसेवक होते त्यांना आम्ही ह्या याला अजिबात त्यांच्याबरोबर आम्ही राहणार नाही आहे. आणि त्यांची आता यांच्यातनंच एक प्रतिक्रिया येते की आम जाती जातीचं राजकारण करून जे आमच्या मताचं विभाजन केलं जाते ते ह्यावेळेला होणार नाही. ज्या ज्या पक्ष जिथं निधी देऊन जे कामं केली जाते त्यांच्या पाठीशीच आम्ही ह्यावेळेला राहणार आहे.
म्हणजे प्रभागामध्ये निवडून येतात आणि निवडून आल्यानंतर सत्ताधारी परत या प्रभागामध्ये येत नाहीत, त्यामुळे त्यांना यावेळी धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असं उमेदवारांचं मत आहे. आणखीन काही उमेदवार आहेत, महिला उमेदवार आहेत, त्यांच्याकडून आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
नमस्कार, मी मीनाक्षी गणेश चौगुले. इथे प्रस्थापित गेले तीस वर्ष बा काँग्रेसचे नगरसेवक आहेत. काँग्रेसचे नव नगरसेवक असतात. आमच्या ह्या पाच नंबर वॉर्डाला आमच्या सुरेशभाऊ खाडेंनी तेवीस कोटीचा निधी दिलेला असून ह्या ठिकाणी कुठल्याही रस्त्याचं काम झालेलं नाही आहे, कुठल्या ड्रेनेजचं काम झालेलं नाही. इथं अक्षरशः ह्या मोकळ्या प्लॉटमध्ये इतकं पाणी साठून प्र- नागरिकांच्या घरात शिरतंय, मुलं आजारी पडत आहेत.
इथले स्थानिक आमदार आहेत जे सुरेश भाऊ खाडे आहेत, त्यांनी निधी तेवीस कोटी रुपयाचा निधी देऊन सुद्धा इथला विकास कामं झालेली नाहीत असं या उमेदवारांचं म्हणणं आहे. आणखीन काही उमेदवार आपण त्यांच्याकडे प्रतिक्रिया जाणून घ्या.
आम्हाला निवडून द्या, विकास करतो आम्ही.
ऐकलात का? आम्हाला निवडून द्या, आम्ही विकास करतो असं म्हणतात. आता नागरिकांच्या प्रतिक्रिया घेऊत आपण.
वार्ड क्रमांक पाचचे उमेदवारांची बिस्मिला शेखची मातो आमची आई आहे, त्यांच्यासाठी मी प्रचाराला फिरत असे. जवाहर स्कूल ते चांद कॉलनी फिरजादे प्लॉटपर्यंत आम्ही खाली जोगाळे कॉलनीपर्यंत फिरतो. ते तिथून इथंपर्यंत सगळी लोकं बाहेर येऊन आम्हाला म्हणतात तुम्ही कुठल्या पक्षाचा आहे पहिला. मग तो लोकं म्हणतात आम्ही मागच्या वेळेला जे नगरसेवक निवडून दिलं नाही त्यांनी कामच करत नाहीत आणि आमच्याकडे येतच नाहीत. आम्ही फोन केलं तर फोन उचलत नाही. मग यांनी काय ह्याच्यावर मतं मागायला येणार? म्हणजे लोकांची तक्रार आहे इथली, सगळ्यांची लोकांची अशी तक्रार आहे, प्रत्येक माणूस इथं नाराज आहे. म्हणजे आता आम्हाला स्वतःच दाखवायला तुम्ही आम्हाला मतं मागायला हे रस्तं बघा, इथं पाणी बघा, गंदगी वाढली आहे इथं, यासाठी काय करणार तुम्ही? मग आम्हाला त्यांनी इशारा लागल्यात. आम्ही म्हटलं ह्याच्यात आमच्या आईला आणि आमच्या पॅनलला निवडून द्या आणि मी ह्याच्यात सुधारणा भरपूर करू. म्हणजे आमच्या पक्षानं जे आम्हाला आदेश देईल तसं आम्ही काम करतो. आम्ही ह्याच्यात नौका आहे, आम्ही जनतेच्या मध्ये जाऊन जनतेचे समक्ष ऐकून जनता आम्हाला जसं सपोर्ट करेल, हे काम करा ते करा, आम्ही ते करत असणार. का आमचं राजकारण घराणाशाही नाही आहे, आम्ही नौके आहे. चारी पण उमेदवार ह्याच्यात नौके आहे, बिझनेसवाले आहे सगळेजणं. तर भारतीय जनता पार्टीनं आम्हाला उमेदवारी दिलेली आहे आमच्या चारी उमेदवारांना. तर त्यांच्यासाठी आम्ही प्रचार करत असताना प्रत्येक गल्ली तिथं पूर्ण समाज हिंदू असून दे मुस्लिम असून दे प्रत्येकजण बाहेर येऊन आम्हाशी तक्रार करत आहे. तुम्ही ह्याच्या आता तुम्हाला आम्ही निवडून दिलं तर तुम्ही काय करणार? तुम्ही एकदा आम्हाला संधी द्या, आम्ही संधीचं सोनं नक्कीच करू. यासाठी नमस्कार.
सत्ताधाऱ्यांनी याच्या अगोदर कोणतंही काम केलं नाही, नुसतं सत्ता भोगण्याचं काम केलं असल्याचं त्यांनी म्हणतात. एकदा आम्हाला निवडून द्या, त्यानंतर तुम्ही आम्ही कसा विकासाचा प्रभाग विकास करतो हे बघाच. आणखीन काय आहेत आपण त्यांच्याकडे जाणून घेऊ प्रतिक्रिया.
मैं मेरा नाम हसीना राजू शेख है, मैं पाँच नंबर वार्ड में रहती हूँ। मगर यहाँ सब बहुत लोग आए वोट मांगने के लिए, वोट भी लिए हम वो उनके वास्ते सब आगे बढ़े, इनके लिए वोट दिए और वो निवड़ को भी आए, मगर कुछ काम के लिए हमारे आगे नहीं आए, क्योंकि गटर भर के पूरा पानी ऊपर आता है, बच्चे बीमार पड़ते हैं। इधर जो मैं ठहरी हूँ ना, इधर पूरा पानी भर के घर तक आता है, कोई पूछने नहीं आता। इसलिए हमें वोट जिसे देंगे, जो हमारी मदद करेगा, जो हमारे काम के लिए आएगा, उसको ही हम वोट देंगे, वरना हम वोट भी नहीं देंगे, कुछ भी कुछ भी हम इनके लिए कुछ नहीं करेंगे। यही मेरी ये है।
बघितला कशा संतप्त भावना यांनी आहेत की जर आम्ही एवढं त्यांना मतदान करून सुद्धा त्यांनी पर पुन्हा एकदा या प्रभागात फिरलेले नाहीत. आणखीन काही आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
मी वार्ड क्रमांक पाचमधून बोलते. माझं नाव आसमा संधी आहे. ह्या इथं उभारलो आहे ना, इथं काहीही काम होत नाही. एवढं पाणी साठून हिरवंगार गवत येतं तरीही इथं कोण बघत नाही आहेत. इथल्या गल्ल्यांचे रस्ते बरोबर नाही आहेत, गटारीवरनं पाणी येत असतात. इथं गल्लीमध्ये ना खूप लहान लहान पोरं आहेत आणि डेंग्यू वगैरे असल्या प्र प्रत्येक भयंकर बिमाऱ्या आहेत त्या मुलांना होत आहेत. आणि इथलं सगळं स्वच्छ करून ह्या भारतीय जनता पार्टीनं सगळं सहकार्य करून ह्या लोकांशी, हे लोक आहेत ना ते सगळे भारतीय जनता पार्टीला वोट करतील आणि सगळं इथलं जे काही काम आहे ते जनता पार्टीने करावं, हीच एवढी अपेक्षा आहे.
आपण ज्या ठिकाणी उभारलेलो आहे त्या ठिकाणी पावसाचं प्रचंड पाणी इथे साठते, गवतसुद्धा येते, पण याकडे कोणीही बघत नाही. त्यामुळे या ठिकाणी जास्त करून रुग्णांना त्रास होतो. त्यामुळे जो काय नवीन उमेदवार निवडून येईल त्यालाच आम्ही मदत मदत करणार असं या नागरिकांचं म्हणणं आहे. आणखीन काही नागरिक आहेत, त्यांच्या समस्या आपण जाणून घेऊया.
इथं ड्रेनेजची पाईपलाईन एवढी छोटी घातलेली आहे की बार सारखा सारखा बा भरतं आहे ड्रेनेज. त्यामुळं बारक्या पोरांना काय होतं सांगू काय, आजारी पडतात, डेंग्यू होतं आहे. माझी पोरगी दोनदा ॲडमिट करून आले मी दवाखान्यात, तर तरी बी कोणी काय काम केलं नाही. ब नगरपालिकेत तक्रार देऊन आलं तर तरी बी कोण लवकर माणूस पाठवत नाही ना गाडी पाठवत नाही त्यांनी. तर माझी एवढी समस्या आहे की काम तेवढं पूर्ण व्हायला पाहिजे, रस्ते चांगले व्हायला पाहिजे. अजून बी ड्रेनेजचं पाणी बघा बाहेर यायला लागलं आहे, तिथं अजून बी लाईन फुटलेली आहे. एवढं पाणी बाहेर असतं येऊन इथं हे भरतं आहे पूर्ण, तर तरी बी कोणी येत नाही बघायला. गा नगरपालिकेची गाडी पाठवत नाही त्यांनी. माझं काय एवढं भारतीय जनता पार्टीनं हे आहे की त्यांनी हे सगळं काम करावं, एवढी अपेक्षा आहे. नमस्कार.
आपण नागरिकांच्या समस्या ऐकून घेतलेल्या आहेत. त्यांनी सांगितलं रस्त्याच्या समस्या असतील, गटारीच्या समस्या असतील, केलेल्या नाही आहेत. डेंग्यूने त्यांची मुलगीला सुद्धा त्रास झालेला आहे. आपण काय म्हणणार यावर?
आता मी एक सांगतो, आम्ही ह्या ह्याने इथल्या नागरिकांनीच तुम्हाला सांगितलं पंचवीस झाले वर्ष झाले इथं आहेच तेच नगरसेवक आहेत. पण मी तुम्हाला सांगतो पंचवीस नगरसेवक असले तरी पण ज्या टायमाला भाजपचे आपले आमदार झाले त्यांनी ह्या भागात नगरसेवक काँग्रेसचे असताना सुद्धा तेवीस कोटीचा निधी हे नागरिकांच्या पोटी दिला, पण ते दिलेल्या निधीचा पण ह्याने योग्य उपयोग केला नाही. रस्ते जे झाले ते व्यवस्थित केले नाही. आम्ही त्यामध्ये जरा कुठंतरी सांगून बाकीचे वार्डातला विकास तर करून घेतला. ते तेवीस कोटी ही भाजपचेच आहेत. ते आता सांगताना काय सांगतात, भाजपचा निधी आम्हीच आणला. अहो तुम्ही काँग्रेसचे नगरसेवक, तुम्ही राष्ट्रवादीचे नगरसेवक, तुमचं पॅनेल होत नाही आणि तुम्ही सांगता तुम्ही भाजपचा निधी आमचाच आहे. मग तुम्ही द्या निवडून यायचं होतं तर भाजपमधनं काय उभारला नाही? तुम्ही जातीय राजकारण आणि वोटिंग घेण्यासाठी तुम्ही तुमचा पक्ष बघणार आणि त्यातनं निवडून निवडून येणार आणि जनतेला तुम्ही खुळ्यात करणार. ही जनता आता सगळी सुज्ञान आहे, त्यांना सगळ्यांना लक्षात आले आणि ते होणार नाही. आणि ह्याच्या पुढचं सांगतो, आम्ही नगरसेवक हो अगर न हो तरीसुद्धा आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहे. आमचा पक्ष असा आहे की सुधारणा करण्यासाठी आम्हाला कार्यकर्त्यांना त्यांच्या सगळ्या सूचना असतात. आम्ही पूर्ण प्रयत्न करू. ह्या वार्डातले आता आम्ही बऱ्यापैकी सगळे devendrafadnavis साहेब परवा दिवशी आलेले, त्या दिवशी सांगितले आहेत की इथं जेवढा निधी लागतोय तो आम्ही कमी पडून देणार नाही. आणि भाऊनी इथल्या आता ड्रेनेजसाठी devendrafadnavis साहेबांच्याकडे आत्ता आपलं पत्र ऑलरेडी पोचलेलं आहे. म्हणजे आमचं काम चालू झालेलं आहे, आम्ही काम आता चालू केलेलं आहे. आम्ही इलेक्शनची वाट बघत किंवा निवडून यायची वाट बघत नाही आहे. आम्हाला हे काम करायचं आहे आणि इथल्या नागरिकांना मी विश्वास देतो, ज्या टायमाला आम्हाला तुम्ही द्या अगर नाही द्या निवडून, पण आम्ही इथलं काम करणार. फक्त तुमची जर साथ मिळाली तर ह्या वार्डाचा आणि इथलं तुमच्या ज्या समस्या आहे ती कोणतीही समस्या राहणार नाही आणि आम्ही ह्या वार्डाचा कायापालट करू म्हणजे करू.
आम्हाला निवडून द्या अगर न द्या, पण आम्ही यापुढे या प्रभागाचा विकासाचं कामच करत राहणार असं त्यांनी सांगितलं आहे. आणखीन काही नागरिक आहेत, आपण त्यांच्या समस्या जाणून घेऊ.
नमस्कार, माझं नाव आहे शबाना म मक्तुंबडे. मी इथं चांद कॉलनीत राहतो. इथं आमचं मशिदीपाशी नमाज पडताना जाताना माणसाला ते गटारचं पाणी उंगलून जायला लागतं आहे. ते रस्ता बरोबर नाही आहे, मुलांना अंगणवाडी नाही आहे आणि इथं कोण येत नाही आहे. फक्त मतदानला तेवढं येतात आणि वोट मागायला येतात. आता हिने चौघांना आलेला आहे, हिने म्हटल्यात आम्हाला सगळं व्यवस्थित करून देत आहे म्हणून आम्ही सगळी अ, अ, कमळला आम्ही वोट देणार, आम्ही काँग्रेसला वोट देणार नाही आहे. तेवढा आमचा विनंती आहे की सगळ्यांना आम्हाला ते चांद कॉलनीला छान करून द्यावे. धन्यवाद.
या कॉलनीचा विकास करावा, आम्ही त्यांच्यासोबत राहणार असं या इथले नागरिक म्हणत आहेत. आणखीन काही जण आहेत का त्यांच्याकडून आपण नेमकं घेऊन जा. बरं, मला सांगा की या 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 मिरज मतदारसंघामध्ये आमदार भाजपचे सुरेश खाडे आहेत, त्यांनी या ठिकाणी निधी दिलेला आहे की नाही, आणि ते जर का दिला असेल तर त्याचा योग्य वापर झालेला आहे का?
काय झालं आहे, भाऊने कुठली जातपात न बघता कोणतीही जातपात बघितली नाही किंवा कुठला पक्ष बघितला नाही. भाऊ आमदार काय नुसता भाजपच्या जीवावर झाले म्हणून कधीही भाऊने त्याचा प्रचार केलेला नाही. भाऊंचं मत काय, मला सगळ्या सर्वधर्मीय बांधवांनी मतदान केले आणि मिरजेच्या सर्व नागरिकांनी मतदान केले तालुक्यातील. म्हणताना भाऊने निधी देताना कुठेही कमी केला नाही. तो मुस्लिम वार्ड असू दे किंवा काँग्रेसचा वार्ड वार्ड असू दे किंवा कुठल्याही जाती धर्माचा वार्ड असू दे, पण ज्या टायमाला ही ही प्रस्थापित नगरसेवक ज्यांना दिला त्यांनी त्या निधीचा पण योग्य वापर केला नाही, त्यामुळे इथं कामं झाली नाहीत आणि जी कामं झाली ती चांगली झाली नाहीत. आम्ही जिथं जिथं आम्हाला वाटलं तिथं आम्ही अडवं लावून तिथे चांगलं कामं करून घेतली. आणि आता त्यांनी सांगत फिरतायत की निधी आम्ही दिला आहे आणि आम्ही भाजपच्या विरोधात उभारले. त्यांना सांगायला सुद्धा आता त्यांना काय वाटणारच नाही, त्यांनी निधी आणलाच नाही. भाऊने आपलं जे पत्र काढले त्यामध्ये क्लिअर कट कुठला रस्ता आहे, काय आहे, किती निधी आहे, त्याचं टेंडर काय आहे, त्याची पूर्ण माहिती आम्ही घरपोच केलेली आहे. त्यांनी कुठलं बी असं आम्हाला त्यांचं पत्र द्यावं, आम्ही निधी आणला, काँग्रेसकडनं आणला, महानगरपालिकेतनं आणला, त्यांनी स्वतः आणला निधी, ह्याचं पत्र द्यावं. दिला असला तर जनता बघेल. त्यांना ते प्रूफ नाही आहे, त्यासाठी त्यांनी अक्षरशः ह्या वार्डामध्ये फिरून मतदानसुद्धा मागत नाही आहेत. त्यांनी मागताना काय करलेत, या बंगल्यावर या, इकडे या, तिकडे या, आपण मिटिंग करूया, तुम्हा तुमचं काय समस्या सांगा. त्यांनी घरापर्यंत येऊ शकत नाहीत. ह्याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की पाच नंबर वार्डाची परिस्थिती काय असेल.
एकतर केंद्रामध्ये भाजपची सत्ता आहे, राज्यामध्ये भाजपची सत्ता आहे, महापालिकेमध्ये सुद्धा भाजपची सत्ता यावं आणि आपला प्रभाग सुद्धा आपण निवडून यावं आणि आला तर विकास काम होईल असं वाटतं का आपल्याला?
शंभर टक्के, कारण की वरती मोदी सरकार आहे, त्यानंतर खाली दोन नंबरला महाराष्ट्रामध्ये सरकार आहे आणि जर महानगरपालिकेत जर सरकार आलं तर देवाभाऊनी परवा सांगितलं आहे, तुम्ही नुसता आम्हाला महानगरपालिका द्या, तुम्हाला कि किती निधी वट्ट कमी पडून देणार नाही आणि निधी तुम्हाला काही कमी पडणार नाही, त्यामुळे ते तर अडचण येणारच नाही आहे. त्यामुळे महानगरपालिका जर सत्ता आली तर महानगरपालिकेचं कायापालट शंभर टक्के होणार.
आपण पाहिलात की म महिलांच्या काय समस्या आहेत पाहिल्यात की नागरिकांच्या तीव्र प्रतिक्रिया आहेत की या प्रभागामध्ये काय काम झालं आहे काय नाही झालं आहे, की लोकांना कशाचा समस्या करावं लागते. जर का रा स केंद्रात सत्ता असेल, राज्यात सत्ता असेल आणि महापालिकेमध्ये जर का सत्ता आली आणि आमची उमेदवारी पॅनल जर निवडून आलं तर आम्ही या प्रभागाचा विकास केल्याशिवाय राहणार नाही असे या इथल्या उमेदवारांचं म्हणणं आहे.